कोल्हापूर नगरीमध्ये Manoj Jarange Patil यांचं उत्स्फूर्त असं स्वागत करण्यात आलं. अनोख्या पद्धतीनं कोल्हापूरकरांनी मनोज जरांगे पाटलांचं स्वागत केलं. हत्तीच्या माध्यमातून जरांगे पाटलांचं या ठिकाणी मराठा बांधवांनी स्वागत केलेलं आहे. ते दृश्यसुद्धा आपण पाहू. आणि या ठिकाणी मोठ्या संख्येनं मराठा बांधव जमले होते आणि कोल्हापूरच्या स्टाईलनं हे स्वागत चालू आहे. पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यातील हे तिसरं ठिकाण सोलापूर, सांगलीनंतर आज कोल्हापूर या ठिकाणी मनोज जरांगे पाटील आहेत आणि या ठिकाणी पूर्ण कोल्हापूर शहर भगवं झालंय आणि लाखोच्या संख्येनं मराठा बांधव या ठिकाणी जमा झालेले आहेत. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा मनोज जरांगे पाटलांच्या रॅलीला फार मोठ्या प्रमाणामध्ये रिस्पॉन्स मिळतोय, प्रतिसाद मिळतोय, हे सुद्धा विशेष आहे. अशी चर्चा होती की मराठवाड्याच्या बाहेर मनोज जरांगे पाटलांना रिस्पॉन्स मिळणार नाही, परंतु अख्ख्या महाराष्ट्रातील मराठ्यांची समस्या एकच आहे हेच यातून दिसतंय आणि सर्वांची आशा आता मनोज जरांगे पाटील यांच्याकडेच आहे आणि सर्वांना वाटतंय की मनोज जरांगे पाटलाच्या माध्यमातूनच आरक्षण भेटेल, असंच हे चित्र आहे.